बातमी सोन्याच्या दरासंदर्भात. सोन्याचे भाव हे 24 तासामध्ये 1000 रुपयाने वाढले आहेत. 8 दिवसात एकूण 3 हजारांची वाढ ही सोन्याच्या दरामध्ये झाली आहे. तर चांदीचे भाव सुद्धा 1000 रुपयांनी वाढ झाली आहे. जीएसटीसह सोन्याचा भाव हा 85,700 रुपये इतका झाला आहे. तर याबाबत आढावा घेत सोन्याच्या व्यापाऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
दादा, काय सांगणार, सातत्याने भाववाढ होत आहे, आजचे भाव नेमके काय आहे आणि काय या भाववाढीची कारणे?
हो. आज सोन्याचा भाव 86,000पर्यंत पोहोचलेला आहे. आजपर्यंतचा गोल्ड इंडस्ट्रीमध्ये हा हायेस्ट भाव आहे आणि त्याच्या मागचं मुख्य कारण डोनाल्ड ट्रम्पने जे टॅरिफ रेट जे लागू करायची घोषणा केली आहे, त्याच्यामुळे कॅनडा, मेक्सिको आणि चायनावरती टॅरिफ रेट लागू झालेले आहे. पण याचं उत्तर समोरचे कंट्रीज काय देते याच्या स्पेक्युलेशनमुळे आता कॅनडा ही म्हणते की आम्ही टॅरिफ रेट वाढवू, तर त्याच्यामुळे ट्रेड वॉर व्हायची शक्यता आहे आणि सेंट्रल बँक्समध्ये गोल्ड रिझर्व वाढेल आणि त्याच्यामुळे सोन्याचे भाव आता एवढे वाढलेले आहे.
सातत्याने यामध्ये भाववाढ दिसून येत आहे, काय सांगणार तुम्ही, आगामी काळात देखील भाववाढ होऊ शकते?
आता सोन्याची भाव जी आहे ती युद्धामुळे 70,000चे 80,000पर्यंत गेलेले होते, पण आता डोनाल्ड ट्रम्प राष्ट्राध्यक्ष घोषित झाले आणि ट्रेड वॉर हे नवीन सुरू केलं आहे. जेव्हा जेव्हा ट्रेड वॉर झालेला आहे आजच्या हिस्ट्रीमध्ये, तर तेव्हा तेव्हा सोन्याचे भाव 5-6 हजार रुपयाने सहज वाढलेले आहे. जर ट्रेड वॉर एस्केलेट झालं आणि कॅनडा आणि मेक्सिकोने जर त्याला उत्तर दिलं आणि असं आपण रिव्हेंज म्हणू शकतो त्याला की, तर सोन्याचे भाव 90,000पर्यंत जायची शक्यता आहे.
हे आगामी काळात देखील सोन्यामध्ये मोठी भाववाढ होऊ शकते. आज जळगावच्या बाजारामध्ये सोने हे 86,000 इतके गेलेले आहे आणि चांदीतही या ठिकाणी मोठी वाढ झालेली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, Jalgaon.